नमस्कार, मी अनिता, Marathmoli recipe या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे बेसनचे लाडू, पारंपरिक पद्धतीचे आहे, खास दिवाळीसाठी. तर चला आपण साहित्य पाहूया. तर साहित्यामध्ये मी अर्धा किलो बेसन घेतले. अर्धा किलो बेसनला लागण्यासाठी
500 ग्रॅम साखर घेतलेली आहे.
त्याच्यानंतर आपल्याला 200 म्हणजे 250 ग्रॅम किंवा पावशेर किंवा थोडंसं जादा म्हणजे 2 वाट्या तूप लागणार आहे. 300 ग्रॅम धरून चालायचं. हे गावरान तूप याच्यात लाडू बनवणार आहे. थोडीशी वेलची लागणार आहे आणि आपल्याला नंतर बेसन फुलवायला दूध लागणार आहे आणि थोडं चवीनुसार मीठ टाकू आपण. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला कढई तापायला ठेवायची, गॅस पेटवला, कढई तापायला ठेवायची. आपल्याला आता हे आपण जे आडी घेतलेलं आहे तर थोडं थोडं करून आपल्याला बेसनमध्ये टाकायचंय. थोडं टाकायचं, एकाच वेळेस टाकायचं नाही. त्याने काय होतं, पटकन आपलं बेसन भाजत नाही. आणि आता आपल्याला बेसन ओतायचं. हे बघा, आता 300 ग्रॅम मध्ये आपल्याला पाहिजे तसं थोडं थोडं आपण टाकणार आहोत. भाजून घ्यायचंय. याला 40 ते 45 मिनिटं हे बेसन भाजायला वेळ द्यावा लागतो. 40 मिनिटं तरी लागतात, कमीत कमी 35 मिनिटं हे बेसन भाजायला लागतो आणि कमी गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे. जसं जसं भाजेल तसं तसं आपल्याला तूप टाकायचं आहे. आपण आता पीठ भाजायला ठेवलंय, बेसन पीठ, ते भाजूपर्यंत आपण साखर दळून घेऊ. पिठी साखर पण तुम्ही वापरू शकता, पण साखर मी दळून घेते. हे बघा, अशी दळून घ्यायची आपल्याला पिठी साखर. आपण हे 300 ग्रॅम साखर केली आहे. किती छान एकदम बुरादासारखी झाली, बुरा असतो साखरेचा. त्याच्यात आपण हे थोडं थोडं बॅच मध्ये वापरायचंय 300 ग्रॅम तूप, एकाच वेळेस नाही, कारण एका वेळेस जर टाकलं तर पीठ लगेच करपलं जातं आणि भाजत नाही चांगलं. आता तूप सुटूपर्यंत पुन्हा एकदा भाजून घेऊ छानपैकी. बऱ्यापैकी म्हणजे आपलं भाजलं हे 50% बेसन भाजलेलं आहे. पद्धतीने तूप सुटायला लागलं. आता आपण याच्यात थोडंसं दूध टाकून हे पीठ फुलवून घेऊ. तूप सुटायला लागलेलं, आता आपण हे बेसन फुलवायसाठी थोडं दूध वापरणार आहोत.
अशा पद्धतीने आपल्या या बेसनला बघा तूप सुटलंय. आपण बेसन चांगलं भाजून घेतलं 45-40 मिनिटात. आता आपण खाली उतरून घेऊ आणि गार 10 मिनिटं ठेवू. 10 मिनिटांनी आपल्याला याच्यात साखर वेलदोडे टाकून लाडू वळायचे आहेत. पद्धतीने आपले लाडू बनून झालेले आहे. तर तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया छान छान रेसिपीमध्ये.